आमचेच पैसे आम्हाला भिकाऱ्यासारखे मागावे लागतायत ना, ही मोठी खंत आहे.
साडेसातशे आठशे कोटी बीएसटीने का दिले नाहीत कामगारांना, एवढाच मुद्दा आहे.
पण आम्हाला असं एकही पैसा मिळालेला नाही, बी एस टीने दिलेला नाही आहे. पाच हजार रुपये जी काय आम्हाला पेन्शन येते, माझं एवढंच मत आहे किंवा म्हणणं आहे की हे जे कोणी वरचे अधिकारी किंवा वरचे जे काही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी पाच हजारामध्ये घर चालवून दाखवावं.
आमचे लाखोच्या पटीमध्ये पैसे तुम्ही का अडकवलेले आहेत? म्हणजे आम्ही स्वर्गवासी झाल्यानंतर तुम्ही आणून देणार आहात का?
मुंबईची दुसरी लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी, मुंबईच्या रस्त्यांवर धावणारी म्हणजे बेस्ट. बेस्ट बसला अ, अनेक वर्षांचा इतिहास आहे असं आपण म्हणतो, पण या इतिहासाच्या मागे ह्या बेस्टला आजवर अ, वरती आणण्याचं जे काम केलेलं आहे ते म्हणजे ह्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी. माझ्यासोबत काही बेस्टचे माजी कर्मचारी आहेत जे निवृत्त झालेले आहेत आणि त्यांचा एक अत्यंत गंभीर प्रश्न आहे तो सध्या प्रामुख्याने समोर येतोय, तो म्हणजे जे निवृत्त वेतन असेल किंवा जे ग्रॅज्युएटी असेल, त्यासोबत कोविड काळात काम केलेला जो कोविड भत्ता आहे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या अद्यापही मिळालेल्या नाही आहेत. तब्बल साडेचार हजाराहून अधिक हे जे कर्मचारी आहेत बेस्टचे निवृत्त, त्यांचं जवळपास सातशे कोटींहून अधिक थकबाकी जी आहे ती प्रशासनाकडनं करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत काही कर्मचारी आहेत आणि अ, त्यांच्या हातात सुद्धा हा एक फलक दिसतोय आणि बेस्ट प्रशासनाला त्यांनी अ, हे जे पत्र आहे ते लिहिलेलं आहे. दीपक जुवाटकर अ, आहेत. सर, तुम्ही काल सुद्धा बेस्ट भवन कुलाबा इथं गेलेला होतात आणि ह्या संपूर्ण कारभाराबद्दल एक नाराजी व्यक्त केलेली होती, आंदोलन तुम्ही केलेलं होतं, काय सांगाल यावर?
काय माहिती आहे, आज जेवढे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, इतर विभागातून जे जे कर्मचारी सेवानिवृत्त होतात त्यांना एक महिन्यामध्ये सगळी त्यांची ग्रॅज्युएटी जी काय थकबाकी असते ती मिळते. पण आज आमचे से सेवानिवृत्त जे कर्मचारी आहेत, कोणाला दहा महिने झाले आहेत, कोणाला दोन वर्ष झाले आहेत, कोणाला सहा महिने झाले आहेत, प्रत्येकाची जवळजवळ तीस पस्तीस सत्तावीस लाख रुपयेच्या पटीमध्ये त्यांची थकबाकी बाकी आहे. आणि त्या मी उभारणी उत्तर विभागात कसारा डेपोला काम करत होतो मी.
तुम्ही कोणत्या विभागात काम करत होता?
आणि त्यामुळे आम्ही आज कोणत्याही झेंड्याखाली किंवा कोणत्याही बावट्याखाली न हे करता आम्ही स्वतः सेवानिवृत्त कर्मचारी आमच्या ज्या मागण्या आहेत, मागणी म्हणता येणार नाही की जो आमचा हक्क आहे तो हक्क मिळवण्यासाठी शेवटी आम्हाला या संविधानामार्फत आम्हाला शांततेमध्ये हे आंदोलन करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही आज सर्व सेवानिवृत्त कर्मचारी एकत्र आलेलो आहोत.
अ, एकूण किती वर्ष तुमची ही जी सेवा आहे ती तुम्ही बेस्टमध्ये केलेली आहे?
मी एकूण बत्तीस वर्ष सेवा केलेली आहे. ट्रॅफिक विभागात मी साडे अठरा वर्ष काम करत होतो आणि बाकीचे तेरा वर्ष मी सप्लाय विभागात काम करत होतो. एकूण बत्तीस वर्ष माझी सर्व्हिस झालेली आहे आणि या या बत्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मला फक्त पी एफ मिळालेला आहे, पण माझी ग्रॅज्युएटी, अंतिम देयक आणि कोविड भत्ता, ज्या कोविड काळामध्ये मी रोज कामावर येत होतो, तेवीस मार्चपासून वीस डिसेंबरपर्यंत मी फक्त एक रविवारची विकल्प घेतली होती आणि रोज मी कामावर येत होतो, त्याचा देखील मला मोबदला मिळालेला नाही.
अ, काल काल तुम्ही बेस्ट भवनमध्ये गेलेला होतात, हाच मुद्दा होता आणि तुम्ही निषेध व्यक्त केलेला होतात एकूणच या सगळ्या कारभारासंदर्भात.
हो, बरोबर.
त्यावेळी तुमच्याशी कोणी अधिकारी भेटले होते का? कोणत्या अधिकाऱ्यांसोबत तुमचं काही काल बोलणं झालं होतं का?
कोणतेच अधिकारी आले नाही. मी जवळजवळ नऊ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत एक तास मी उभा होतो तिकडे निषेध नोंदवण्यासाठी. तेव्हा बाजूलाच पोलीस स्टेशन आहे, त्यांचे एक सिव्हिलमध्ये
कोणता पोलीस?
कुलाबा पोलीस स्टेशन बाजूलाच आहे, आमच्या डेपोच्याच बाजूला आहे इलेक्ट्रिक हाऊसचा. तर ते सिव्हिलमध्ये आले होते बाईकवरनं आणि त्यांनी सांगितलं की मी बाजूच्याच पोलीस स्थानकात कार्यरत आहे, तुम्ही भेटायला या. त्याप्रमाणे मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे गेलो. त्यांनी माझी सगळी विचारपूस केली, नाव गाव वगैरे, कुठे राहता काय सगळं माहिती मी त्यांना दिली आणि त्यांनी हा बोर्ड वाचला. ते बोलले तुमच्या सगळ्या मागण्या योग्य आहेत, पण हा व्ही आय पी एरिया असल्यामुळे तुम्हाला इथे आंदोलन करता येणार नाही किंवा निषेध नोंदवता येणार नाही. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने आझाद मैदानावर एक जागा ठेवलेली आहे, तिकडे तुम्ही आंदोलन करू शकता, तुम्ही उपोषण करू शकता. त्यासाठी एक निवेदन द्यावं लागेल आणि दोन फॉर्म असतात तिकडे भरावे लागतील, जेणेकरून तुम्हाला पुढील प्रोसिजर तुम्हाला ती त्या मार्गाने करता येईल.
अ, सर, तुम्ही कोणत्या विभागात कार्यरत होतात आणि एकूण तुमचे किती पैसे रखडलेले आहेत?
मी जी साऊथ सप्लायमध्ये कामाला होतो. मी दोन हजार अठरा साली निवृत्त झालो. त्याच्यानंतर मला माझ्या प्रत्येक एक एक पैशाकरता फक्त कोर्टात जाऊनच मला न्याय मिळवावा लागला. म्हणजे ही अवस्था का? प्रत्येक गोष्टीसाठी कोर्टात जाण्याची खरंच गरज आहे का? म्हणजे आम्ही काय बी एस टीत चुकीचं केलेलं असेल आणि आमचे पैसे अडवले गेले तर कल्पना आहे आम्हाला त्याबद्दलची, पण हे कारण नसताना पैसे का म्हणून रोखले गेले? आज मी दोन हजार अठरापासून दोन हजार तेवीसपर्यंत कोर्टाची फाईट करत राहिलो आणि दोन हजार चोवीसमध्ये मला माझी बेसिक रक्कम मिळाली. पुढे परत मला वाढीव रकमेसाठी, म्हणजे आमचं मधल्या काळात बेसिकचं रिव्हिजन झालेलं, त्या बेसिकच्या रिव्हिजनचे जे वाढीव पैसे होते ते मिळवण्यासाठी परत आम्हाला कोर्टात जावं लागलं. म्हणजे एक एक पै गोळा करण्यासाठी आम्हाला कोर्टात जावं लागतंय, जे इनजस्टिस आहे.
खरं तर बी एस टी ही सर्वसामान्य नागरिकांना सेवा देणारी आहे आणि ही जी सर्वसामान्य नागरिकांना सेवा देणारी माणसं आहेत त्यांना त्यांच्या हक्काच्या पैसे, त्यांचे जे स्वतःचे स्वकष्टाचे जे पैसे आहेत ते मिळवण्यासाठीच जर का कोर्टाचे हेलपाटे घालावे लागत असतील तर नेमकं प्रशासन काय करतंय हा मुद्दा सुद्धा उपस्थित होतोय. माझ्यासोबत आणखीन काही इथले निवृत्त झालेले बेस्टचे कर्मचारी आहेत. तुम्ही कोणत्या सालात रिटायर्ड झालात आणि एकूण किती वर्ष तुमची जी सर्व्हिस आहे ती झालेली आहे?
मी अ, बेस्टच्या टाईम किपिंग विभागातून अ, निवृत्त झालो आणि मला अ, मी एक जुलै दोन हजार चोवीसला निवृत्त झालो आणि आज आजतागायत एकही रुपया मिळालेला नाही आहे. फक्त आम्हाला ते पी पी एफ मिळाला आहे तेवढाच. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ग्रॅच्युटी पेन्शन एकदम तुटपुंजी अमाऊंट आहे आमची.
पण तुम्हाला पेन्शन मिळते तुमची?
मॅक्सिमम मला चार हजार नऊशे मला मिळतात. पाच हजारच्या वरती कोणालाच आमच्याकडे बेस्टच्या अ, कर्मचाऱ्यांना मिळत नाही. आणि माझे जवळजवळ आता पंचेचाळीस लाख रुपये एकूण अ, दे देणं बाकी आहे बी एस टीकडून. आणि
थोडक्यात मॅडम काय माहिती आहे, आमचेच पैसे आम्हाला भिकाऱ्यासारखे मागावे लागतायत ना, ही मोठी खंत आहे. आम्ही इतर तुमच्याकडे काही व्यतिरिक्त म्हणजे अवास्तव मागत नाहीये. जे आमचं देणं आहे, जो आमचा हक्क आहे, जो आम्ही राब राब राबलोय आज इतके वर्ष, ते तुम्ही का देत नाहीये? त्याच्यासाठी का एवढा विलंब लावताय? आज पोर्टट्रस्ट, मंत्रालय, B M C, railway, naval dock या माध्यमातून जे सेवानिवृत्त होतात त्यांना सर्व देणी, त्यांची ग्रॅज्युएटी, थकबाकी जी असेल ती एक महिन्याच्या आत पूर्ण मिळते. मग आज आम्हाला दहा महिने झाले आहेत, कोणाला सव्वा वर्ष झालं आहे, कोणाला दीड वर्ष झालं आहे. हे आमचे लाखोच्या पटीमध्ये पैसे तुम्ही का अडकवलेले आहेत? म्हणजे आम्ही स्वर्गवासी झाल्यानंतर तुम्ही आणून देणार आहात का? नाविलाजाने आम्हाला आता या परिस्थिती असं बोलावं लागतंय. आम्ही करायचं काय?
खरं तर तीस वर्षांहून अधिक काळ बी एस टीमध्ये सेवा देणारे हे सगळे निवृत्त कर्मचारी आहेत. मात्र कोविड भत्ता असेल किंवा ग्रॅज्युएटी असेल ह्यासारखे जे अनेक मुद्दे आहेत किंवा ह्या ही जी रक्कम आहे ती मात्र अद्याप यांना मिळालेली नाही आहे. त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांची जी पेन्शन आहे ती मिळते, मात्र ती अत्यंत तुटपुंजी आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. सर, तुम्ही काय सांगाल, कोणत्या विभागात तुम्ही कार्यरत होतात, किती वर्ष तुमची सेवा झालेली आहे आणि कोणत्या सालात तुम्ही रिटायर्ड झालात?
मी एक दोन पंचवीस रोजी रि रिटायर झालो. मी प्रशासकीय विभागामध्ये तो सप्लाय साईडला आणि तिथपासून आम्हाला असं एकही पैसा मिळालेला नाही, बी एस टीने दिलेला नाही आहे. पाच हजार रुपये जी काय आम्हाला पेन्शन येते, माझं एवढंच मत आहे किंवा म्हणणं आहे की हे जे कोणी वरचे अधिकारी किंवा वरचे जे काही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी पाच हजारामध्ये घर चालवून दाखवावं. ते कसे चालवणार त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही तयार आहोत तसे चालवायला. त्यांना म्हणा पाच हजार रुपयामध्ये दर महिन्याला घर चालवू शकतो का, याचं फक्त आम्हाला उत्तर हवं आहे त्यांच्याकडनं.
सर, खरं तर अ, जेव्हा असं म्हटलं जातं की बी एस टी ही तोट्यात जाते किंवा बी एस टीला वर काढण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या गेल्या, पण त्याही सपशेल अपयशी ठरल्या असंच म्हणता येईल, कारण अ, हे जे सगळे कर्मचारी आहेत हे त्याचं अत्यंत जिवंत उदाहरण आहे. असं असताना महानगरपालिकेकडून, मुंबई महानगरपालिकेकडून वेळोवेळी आर्थिक मदत सुद्धा बी एस टीला करण्यात आलेली होती. त्याच्यासोबतच बी एस टीमध्ये अशा अनेक संघटना आहेत, अनेक अ, सेना आहेत की ज्या अ, कामगारांच्या प्रश्नांसाठी प्रामुख्याने लढलेल्या असतात किंवा लढतात. तर या संदर्भात तुम्ही कोणत्या युनियनशी तुमच्या काही अ, बोलणं झालं होतं का किंवा कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं का?
नाही, युनियन हा विषय आपण इथे घेऊया नको. याचं कारण असं, कारण जसे आम्ही काही अधिकारी आहोत या सर्व प्रपंचामध्ये, तसेच असंख्य कामगार पण आहेत. त्यामुळे आता अधिकारी असतात त्यांना युनियन मदत करत नाही, कुठलीच युनियन मदत करत नाही. यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की जवळपास बाराशे कोटी बी एम सीकडनं बी एस टीला मिळालेले कामगारांचं देणं देण्यासाठी, आणि तेव्हा ड्यूज माझ्या अंदाजाने साडेसातशे आठशे कोटीच्या आसपास होते. तर ते साडेआठ सात साडेसातशे आठशे कोटी बी एस टीने का दिले नाहीत कामगारांना, एवढाच मुद्दा आहे.
या संदर्भात जेव्हा तुम्ही अ, हे जे पैशांचा तुमचा जो सगळा प्रॉब्लेम झाला होता किंवा या संदर्भात तुम्ही काही बी एस टी मधल्या अधिकाऱ्यांशी बोललेला होतात का किंवा त्यांच्याकडनं काही तुम्हाला उत्तर आलेलं होतं का?
लिगल डिपार्टमेंटला हे सगळं हँडल करतं court matter legal department B S टीचं. लिगल डिपार्टमेंटला जवळजवळ चार ते पाच वेळ मी ईमेल केले, जी एमला मी पत्र लिहिलेलं, जी एमला ईमेल केलेला, आणि जे काय पॉलिटिशियनना जे शक्य असेल त्या त्या गोष्टी आम्ही वेळोवेळी करतच होतो. पण मला आजपर्यंत एकाही प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. मला सगळ्यात गंमत अशी वाटते, आज गेल्या पाच वर्षापासून बी एस टी, सहा वर्षापासून बी एस टीचा पैसे न देणं हा प्रकार चालू आहे. या गेल्या सहा वर्षात एक दोन तीन हजार माणसं रिटायर्ड झाली असतील असं आपण धरू. मला मिळालेल्या माहितीनुसार जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कर्मचारी यांचं निधन झालं आहे. तर या चाळीस पंचेचाळीस कर्मचाऱ्यांना न्याय कोण देणार आणि बी एस टीच्या वतीने त्यांचे ड्यूजचे चेक घेऊन त्यां वर त्यांना कोण पोचवणार, हे बी एस टीने जरा सांगितलं तर जास्त बरं होईल.
खरं तर आपल्या स्वतःच्याच कष्टांच्या पैशांची वाट बघता बघता जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यापैकी चाळीस ते पंचेचाळीस कर्मचाऱ्यांचं, निवृत्त कर्मचाऱ्यांचं बेस्टमधल्या निधन झाल्याचं सुद्धा आपल्याला कळतंय. त्यामुळे नेमके जे त्यांचे पैसे आहेत ते नेमकं बी एस टी प्रशासन हे कोणाला देणार, कधी देणार, हा सुद्धा एक मुद्दा येतो. आपल्यासोबत आणखीन काही बी एस टीचे निवृत्त कर्मचारी आहेत. तुम्ही कोणत्या विभागात काम करत होतात, किती वर्ष तुमची सर्व्हिस झाली?
मी मी विद्युत विभागामध्ये काम करत होतो आणि अ, माझी टोटल जवळपास सदोतीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे. अ, मॅडम, आशिया खंडामध्ये नंबर एक असणारी संस्था वाहतूक आणि विद्युत विभाग, जो मु- म- मुंबईला वाहतुकीचा आणि अ, विद्युतचा पुरवठा हा अविरतपणे पुरवतो, हा फक्त कामगार आणि अधिकारी यांच्या खूप मेहनतीमुळेच पुरवत आहे, पण त्यांच्या मेहनतीचं जे चीज आहे ते रिटायर झाल्यानंतर त्यांना त्यांची जी देय आहेत नियमाप्रमाणे त्या देयाची रक्कम बेस्ट वेळेवर वेळेवर अदा न केल्यामुळे बऱ्याच कामगार आणि अधिकाऱ्यांवरती खूप प्रसंग ओढवलेले आहेत. काही जणांच्या आत्ताच तुमच्या निदर्शनास आलेलं आहे की काही जणांचं निधन झालेलं आहे, काही जणांच्या घरावरती लोन आहे, त्या लोनचे हप्ते फेडण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही आहे, त्यांना दुसऱ्यांकडे भीक मागावं लागते. बेस्टकडे तर भीक मागतातच की आमचे पैसे द्या. वेळोवेळी अर्ज करून त्या साध्या पत्राचं उत्तरसुद्धा बेस्टने अद्यापपर्यंत मला वैयक्तिक दिलेलं नाही, पण इतर कुठल्याही कामगाराला दिलेलं नाही. आणि मॅनेजमेंटची भेट घेण्यासाठी गेलं तर सात आठ वाजेपर्यंत थांबूनसुद्धा भेट नाकारण्यात येते. त्यामुळे आम्हाला आता रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आणि याचं उत्तर बेस्ट देईल का याचं आम्ही आता पुढे वाट बघत आहोत.
सर, तुम्ही काय सांगाल? एवढा हा तुमचा मुद्दा सध्या ज्वलंत आहे, बेस्ट ही तोट्यात आहे असं नेहमी म्हटलं जातं आणि आता काही महिन्यांपासून बेस्टच्या तिकिटांमध्ये सुद्धा आता वाढ केलेली आहे. दोन हजार एकोणीस पासून बेस्टमध्ये नवीन ताफ्यातल्या ज्या बसेस आहेत त्या सुद्धा आलेल्या आहेत, पण तरी सुद्धा अनेक प्रयत्नांनी बेस्ट काही तोट्यातनं बाहेर पडत नाहीये आणि अशातच निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पैशांचा जो मुद्दा आहे तो सुद्धा समोर येतोय. तुमचं आता पुढचं पाऊल काय असणार आहे?
मी तुम्हाला एकच सांगतो, दोन हजार वीसपर्यंत हा प्रॉब्लेम नव्हता, बरोबर ना? लोकांना पैसे व्यवस्थित मिळत होते. दोन हजार वीस नंतर हा प्रॉब्लेम का झाला? आज मार्च दोन हजार बावीसपासून साडेचार हजार एम्प्लॉई अधिकारी कर्मचारी रिटायर झाले, एकही त्यांना पैसा मिळालेला, ग्रॅच्युटी जी हक्काची असते ती मिळाली नाही. माझी तेहतीस वर्ष नोकरी झाली, मी ॲडमिन ऑफिसर होतो. तेहतीस वर्ष नोकरी केल्यानंतर जर तुम्ही माझी ग्रॅच्युटी देणार नसाल किंवा फायनल बिल, तर मी करणार काय? आणि आता बी एस टीत एक अलिखित नियम झाला आहे, तुम्ही रिटायर झालात वन मंथ नोटीस द्यायची आणि कोर्टात जायचं. कोर्टात जाणं मॅडम सोपं आहे का? बाहेर का माणूस, एक सामान्य माणूस वकील करायचं पन्नास तीस चाळीस हजार रुपये फी घेतो आणि बरे हे ऑर्डर पण लेबर कोर्टाची आणि ऐकत नाही, लोक अदालतमध्ये पण ते न्याय दिलेलं नाही. मग तुम्ही हायकोर्टापर्यंत सामान्य माणूस जाऊ शकतो का? आणि आम्ही कोर्टात का जायचं? आम्ही काय आरोपी आहोत? आम्ही काय गुन्हा केला आहे का? आम्ही काय पाप केलं आहे का? आमचे हक्काचे पैसे द्या, विषय संपला. हा प्रॉब्लेम पूर्वी नव्हता, मग आत्ता असा काय झाला? मग हे जे बी एस टीचं प्रशासन असेल, महानगरपालिकेतले मोठमोठे अधिकारी असतील किंवा शासनाची यंत्रणा असेल, याने एकत्र बसून ह्याच्यातून फॅक्ट फायटिंग काढून मार्ग काढून लोकांना मोकळं करायचं. आम्ही सामान्य माणसं, आम्ही काय मोठे काय उद्योगपती किंवा असं काय पैसे लोक किंवा राजकारणी लोक नाही तेवढे. आपलं मी राहतो डोंबिवली, घरी यायचं आपलं चार आठ तास नोकरी करायची, निघून जायचं.
आता या सगळ्या मुद्द्यावरती तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
तर
कशा पद्धतीने तुम्ही पुढचा संघर्ष करणार आहात?
आम्ही आमचे सगळे रिटायर्ड लोक आम्ही एकत्र आलेलो आहोत.
जवळजवळ आम्ही साडेचार हजार आमचा ग्रुप तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमचं कुठचंही राजकारण नाही, कुठची युनियनबाजी नाही, सगळं ऑल the retiree लोक आम्ही एकत्र आलो आणि लवकरात लवकर आमची एक मीटिंग आम्ही कॉल करू रिटायरी लोकांची आणि मीटिंग झाली की शांततेच्या मार्गाने किंवा आणखी कशा मार्गाने आपल्याला काय करता येईल, पण आम्ही कोर्टात जाणार नाही, आमच्याकडे पैसे नाही, आमच्याकडे पैसे. हे शासनाने जे आता जे सत्ताधारी जे पक्ष कोण असेल तर त्याने हा प्रश्न आमचा मार्गी लावावा आणि आम्हाला न्याय द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. तर आम्ही एक अर्धा दिवसात लवकरात लवकर एक सगळे जमू एकत्र आणि त्यामध्ये आम्ही ठरवू की आपण काय आंदोलन करायचं किंवा आणखी काय पुढची भूमिका घ्यायची. आणि आम्हाला हे दुःख वाटतं, आम्ही इथले स्थानिक भूमिपुत्र ना, मग आमच्यावरती अन्याय का, कशासाठी तुम्ही लोक करताय? मग आमची जर ही म्हणजे I am the well officer, शिकलेले लोक सगळे आम्ही आहोत, आमच्यावरती ही जर परिस्थिती असेल तर सामान्य माणसाचं काय असेल? आम्ही काय मागतो, आमची चार्ट ऑफ डिमांड नाही आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग द्या, आठवा वेतन आयोग द्या, तो तुम्ही आज केंद्र सरकारने देताय. आम्हाला पेन्शन पण नाही आहे. तुम्हाला आताच सांगितलं पाच हजार हीच आमची फॅमिली, ती एकोणीसशे पंच्याण्णवची जी स्कीम आहे तीच, त्याच्यापेक्षा वरती कोणालाही पेन्शन मिळत नाही. लोकांचा गैरसमज आहे की कामगारांना पेन्शन मिळते ना, पेन्शन नाही. पी एफ जो काय आमचा असतो तो आमचा पी एफ असतो, तो मुलांची शिक्षणं आणि लग्न कार्य याच्यासाठी तो काढून संपलेला असतो. मग आम्हाला जर ही काय ग्रॅच्युटी काय दोन पैसे चार पैसे मिळाले तर ते आम्ही कुठेतरी पोस्टात ठेवतो, इन्व्हेस्टमेंट करतो, ते जे काय व्याज मिळतं त्या व्याजावरती आम्ही आपलं जीवन जीवनमान जगतो किंवा आम्ही गावी जातो आणि आपलं रिलॅक्स राहतो.
काय सांग,
अ, खरं म्हटलं तर ही जबाबदारी बी एम सीची सुद्धा आहे, कारण बी एम सी पालक संस्था आहे बी एस टीची. तर त्यांनी ही जबाबदारी जर घेतली तर मला वाटते अम, जेवढे आपले सेवानिवृत्त कर बी एम सी वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी पैसे देते, आणखीन बऱ्याचशा गोष्टीसाठी देते, पण त्यांना हे सेवानिवृत्तांचे जे काय विषय आहे तो माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्या कानावर गेलेला असूनसुद्धा का काही प्रमाणात कानाडोळा होतो आहे आणि अ, त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण पण येते आहे.
पण बीएमसीने तर पैसे दिलेले आहेत ना बीएस.
दुसरी गोष्ट, आपण अ, जसं म्हणालात की बसेस वगैरे इत्या काय काय ज्या सुविधा आहेत त्या ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा, पण त्याचबरोबर सेवानिवृत्तांचा पण जे काय प्रश्न आहे तो सुद्धा तुम्ही हाताळला पाहिजे, मार्गी लावला पाहिजे. कारण आज चा चार साडेचार हजार कर्मचारी रस्त्यावरती आहेत, कोणाला काहीच मिळालेलं नाही आहे आणि भविष्यात ही जर आकडा वाढला तो आणखीन मग बी एस टीची तूट वाढत जाईल, मग त्यांना ते कारण मिळेल. बहुतेक माझं असं मत आहे की ह्यांचे एखाद्या डेपो, एका एखादी जमीन किंवा ज्या काही जागा आहेत बी एस टीच्या त्या विकायचा त्यांचा चाललेला आहे. पण ठीक आहे, माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्टाने मागे देणं ऑर्डर दिलेली आहे की तुम्हाला जेवढ्या म, कामगारांसाठी जे काय करता येईल ते करा, पण हे काय फॉलो करत नाही. त्यामुळे आम्ही सध्या प्रतीक्षेत आहोत की काहीतरी चांगलं होईल, बघू.
आणि प्र प्रत्येक महिन्याला पन्नास साठ कामगार रिटायरी होत आहेत, मग ते आमच्या ग्रुपला जॉईन होतात. म्हणजे तिकडे रिटायर व्हायचं, या ग्रुपमध्ये यायचं आणि काय काय लोक कोर्टात जातात. कोर्टात जाणं आम्हाला शक्य नाही हो. कोर्टात काय जाणं, काय आम्ही काय आरोपी नाही किंवा आम्ही काय गुन्हेगार नाही, हा काय कुठेतरी तुम्ही सगळे I S officer आहात, मोठमोठे ऑफिसर आहात, तुम्ही एकत्र बसा आणि आमचा प्रश्न काय मोठा इंटरनॅशनल लेवलचा प्रश्न नाहीच आहे. जो काय असेल कंडक्टर ड्रायव्हर आमचा, ते आमचे देणे देऊन टाका, विषय संपला आमचा. आम्ही काय मागतोय?
खरं तर बी एस टीची जी अ, निवडणूक आहे, बेस्ट निवडणूक, ती आता काही अ, महिन्यांपूर्वी जी आहे ती पार पडलेली होती आणि त्यात सं सगळ्याच अ, जे काही पक्ष होते किंवा जे युनियन मेंबर्स होते किंवा अ, जे जे त्या निवडणुकीसाठी उतरलेले होते त्या सगळ्यांनी हाच मुद्दा जो एक आहे की कामगारांना अ, जी ग्रॅज्युएटी आहे ती मिळालेली नाही आहे, कोविड भत्ता आहे तो मिळालेला नाही आहे. त्यामुळेच आता कामगारांच्या पैशांचा जो हा मुद्दा उपस्थित झालेला आहे तो निवडणुकीच्या प्रचारापुरताच मर्यादित होता का, हा सुद्धा एक प्रश्न समोर येतोय. आणि जर का हे सगळे कामगार निवृत्त झालेले असले आणि त्यांनी तीस वर्षांहून अधिक काळ बेस्टसाठी जर का दिलेला असेल तर मग त्यांचे जे हक्काचे पैसे आहेत ते त्यांना कधी मिळणार? आणि अ, काही कामगारांचं असं म्हणणं आहे की कोर्टात जाण्या एवढे पण पैसे आमच्याकडे नाही आहेत. त्यामुळे आता या सगळ्यावरती शासन नेमकं काय निर्णय घेतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.